नमस्कार मित्रांनो, मी गजानन गायकवाड. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा एक नवीन GR आला आहे आणि याच्यामध्ये आता तब्बल 12 बदल करण्यात आलेले आहेत. कोणते 12 बदल करण्यात आलेले आहेत आणि कोणत्या महिलांना याचा लाभ मिळणार आहे, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन आला असाल तर अशाच अपडेट आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यात पडेपर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण माहिती तुम्हाला दिली जाणार आहे. तर बघूयात मित्रांनो, काय शासन निर्णय आणि कोणते 12 बदल त्यांनी केलेले आहेत. तर चला मित्रांनो, सुरू करूयात व्हिडिओ. तर बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या अंमलबजावणीसाठी सुधारणेसह व्याप्ती वाढविण्याबाबत हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. आणि शासन निर्णय बघू शकता, 12 जुलै 2024 रोजी हा शासन निर्णय महिला व बाल विकास विभागाअंतर्गत काढण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांनी काय बदल केलेले आहेत ते संपूर्ण बदल आपण स्टेप बाय स्टेप या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर संपूर्ण माहिती बघण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर बघूया संपूर्ण माहिती काय आहे. तर बघू शकता, शासन निर्णयामध्ये त्यांनी सांगितलं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणी प्रभावितपणे व सुलभतेने होण्यासाठी खालील बाबीची स्पष्टता करण्यात येऊन त्यास मान्यता देण्यात येत आहे. त्याच्यामध्ये त्यांनी कुटुंबाची व्याख्याही ठरवलेली आहे. सदर योजनेसाठी कुटुंबाची व्याख्या ही काय दिली आहे तर बघू शकता, कुटुंब म्हणजे याचा अर्थ पती, पत्नी व त्यांची अविवाहित मुले व मुली ही त्यांनी कुटुंबाची व्याख्या इथे सांगितलेली आहे. त्याच्यानंतर बघू शकता, 2 नंबरचा जो बदल आहे तो काय, नवविवाहित महिलेच्या बाबतीत तिचे नाव रेशन कार्डावर लगेच लावणे शक्य होत नाही. म्हणजे नवीन लग्न झालेली जी महिला असते त्या महिलेचं नाव हे रेशन कार्डावर लगेच टाकणं हे शक्य नसते. त्यामुळे विवाह नोंद प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहित महिलेच्या पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात येणार आहे. ज्या मुलीचं नवीन लग्न झालं आहे तिचं नाव रेशन कार्डावर जर नसेल आणि तिच्याकडे जर विवाह नोंद प्रमाणपत्र असेल तर अशा नवविवाहित महिलेचं जे नवऱ्याचं नाव रेशन कार्डावर आहे तेच रेशन कार्ड त्यांचा उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरल्या जाणार आहे. त्याच्यानंतर 3 नंबरचा बदल तुम्ही ते बघू शकता, परराज्यात जन्म झालेल्या व ती सध्या महाराष्ट्रात वास्तव्यात असेल त्या महिलेने महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येते. याशिवाय महिलेच्या पतीचे 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड व 15 वर्षापूर्वीचे मतदान कार्ड देखील इथे ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्याच्यानंतर बघू शकता, 4 नंबरचा बदल काय, तर 4 नंबरचा बदल आहे, सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्टातील बँक खाते ग्राह्य धरण्यात येणार आहे. बघू शकता, सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्टातील बँक खाते ग्राह्य धरण्यात यावे. म्हणजे जे पोस्टाचे बँक खाते आतापर्यंत चालत नव्हते ते आतापासून जमणार आहे. तुम्ही ते ऑनलाईन अर्ज करताना टाकू शकता. त्याच्यानंतर 5 नंबरचा बदल बघू शकता. योजनेच्या ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेचा फोटोचा फोटो काढून तो ऑनलाईन अर्ज दाखल करण्यात ग्राह्य धरण्यात यावा. म्हणजे जे अंगणवाडी सेविकेकडे तुम्ही जे ऑफलाईन फॉर्म देत होते तिथे तुम्ही तुमचा पासपोर्ट साईज फोटो देऊ शकता, कारण त्या फोटोहून फोटो काढल्याच्या नंतर तोही ऑनलाईन केल्याच्यानंतर तो ग्राह्य धरला जाणार आहे, नाहीतर ॲपमध्ये तुम्हाला लाईव्ह फोटो काढावा लागतो. त्याच्यानंतर 6 नंबरचा बदल बघू शकता. सदर योजनेअंतर्गत नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, NULM यांचे समूह संघटन, त्याच्यानंतर मदत कक्ष प्रमुख व CMM म्हणजे सिटी मिशन मॅनेजर अशा सेविका, त्याच्यानंतर सेतू सुविधा केंद्र व आपले सरकार सेवा केंद्र यांना पात्र महिलांचे अर्ज भरून घेण्यासाठी प्रावधान करण्यात येत आहे. तर बघू शकता, 6 नंबरच्या बदलामध्ये येथे पहिले सेतू सुविधा केंद्र होतं, आता येथे आपले सरकार सेवा केंद्र नाही. फॉर्म भरण्याचे इथे सांगण्यात आलेले आहेत. लवकर त्यांची वेबसाईटही लॉन्च करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर बघू शकता, केंद्र शासनाने विविध शासनाच्या योजनेचा लाभ PFMS DBT प्रणालीद्वारे देण्याची प्रक्रिया कार्यान्वित केलेली आहे. म्हणजे आतापर्यंत तुम्हाला जे काही शासनाचे पैसे भेटत होते ते DBT अंतर्गत देण्यात येत होते. राज्य शासनाच्या विविध योजनामधील ज्याच्यामध्ये PM Kisan असेल, पोषण असेल, मनरेगा असेल, PM Svanidhi असेल, GSY असेल, PMMVY असेल व अन्य तत्सम योजना असतील, जे लाभार्थी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अटी व शर्तीनुसार पात्र ठरतील त्यांचा डाटा माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त झाल्याच्या नंतर त्यांची eKYC व आधार ऑथेंटिकेशन पूर्ण झालेले असल्याने सदर लाभार्थ्यांना केवळ ऑफलाईन अर्ज भरून घेऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा थेट लाभ देण्यात यावा. मात्र हे करीत असताना पात्र लाभार्थ्या महिलांकडून सदर योजनेचा अर्ज भरून घ्यावा लागणार आहे. तर बघू शकता, त्यांची माहिती त्यांनी ऑफलाईनही मागवलेली आहे, त्यांचा डाटा त्यांच्याकडे पोहोचलेला आहे, तरीही महिलांनी आपला अर्ज ऑनलाईन करा अशी माहिती याच्यात देण्यात आलेली आहे. 8 नंबरचा बदल बघू शकता. गाव पातळीवर ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, तलाठी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, ग्राम रोजगार सेवक व अन्य ग्रामस्तरीय कर्मचारी यांची ग्रामस्तरीय समिती स्थापन करण्यात यावी. सदर योजनेचे संयोजक ग्रामसेवक, सदस्य सचिव, अंगणवाडी सेविका राहतील. समितीने सदर योजनेसाठी गाव पातळीवर शिबिर आयोजित करून त्यामध्ये ऑनलाईन तसेच ऑफलाईन या दोन्ही पद्धतीने लाभार्थ्याची नोंदणी करण्यात यावी व ऑफलाईन अर्ज यथावकाश ॲप पोर्टलवर भरण्यात यावे. बघा, त्यांनी सांगितलेलं आहे की ग्राम पातळीवर त्यांनी त्यांची एक समिती गठीत करायची आणि त्यांनी पूर्ण माहिती सांगून त्यांचे अर्ज भरून घ्यायचे आहेत, म्हणजे कोणताही लाभार्थी इथे वंचित राहणार नाही. 9 नंबरचा बदल बघू शकता.
ग्रामस्तरीय समितीमार्फत अंतिम लाभार्थी महिलांच्या यादीचे प्रत्येक शनिवारी व आवश्यकतेनुसार गाव चावडीवर वाचन करण्यात यावे. तसेच सदर यादी ग्रामपंचायत व अंगणवाडी केंद्र येथे प्रसिद्ध करण्यात यावी. सदर प्रसिद्ध करण्यात आलेल्या यादीवर हरकती प्राप्त झाल्यास त्यांचे निराकरण करण्यात यावे. तसेच डुप्लिकेशन म्हणजे जे डबल डबल होईल त्यांची ती चूक टाळण्यात यावी. त्याच्यानंतर 10 नंबरचा बदल बघू शकता. शासन निर्णयान्वये 5/7/2024 अन्वये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीसाठी अ, अ व ब वर्ग महानगरपालिकेमधील वार्डस्तरीय रचना असल्याने या महानगरपालिका क्षेत्रातील तालुका समितीऐवजी वार्डस्तरीय समिती गठीत करण्यात आली आहे. सदर समिती अ प्लस अ व ब वर्ग नगरपालिकापुरती मर्यादित न राहता सर्व महानगरपालिका क्षेत्रात वार्डस्तरीय समिती गठीत करण्यात यावी. त्याच्यानंतर 11 नंबरचा बदल बघू शकता. तालुका वार्डस्तरीय समितीमार्फत पात्र लाभार्थ्यांची निवड करून लाभार्थ्यांची अंतिम यादी प्रसिद्ध करावी. त्याच्यानंतर जिल्हास्तरीय समिती, तालुकास्तरीय समिती देखरेख व संनियंत्रित ठेवण्यात यावे. त्याच्यानंतर इथे बघू शकता 12 नंबरचा बदल जो आहे, नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका जे काही असतील त्यांनी हे अर्ज भरून घ्यायचे. त्याच्यामध्ये आपले सरकार सेवा केंद्र असेल त्यांनी या लाभार्थ्यांची अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यावर एकूण पात्र लाभार्थ्यांचे अर्ज सादर केल्याप्रमाणे आणि सादर ऑनलाईन ॲप पोर्टलवर प्रति यशस्वी पात्र लाभार्थी नोंदणी झाल्यावर successfully online update for beneficiary त्यांना 50 रुपयाप्रमाणे प्रोत्साहन भत्ता देण्यात येणार आहे. असे हे बदल आहेत मित्रांनो. तुम्हाला हे बदल कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. लक्षात ठेवा, तुमचं पूर्ण यादी आल्याच्यानंतर, तुम्ही पात्र झाल्याच्यानंतर तुम्हाला eKYC करायची आहे. eKYC करणे अनिवार्य आहे, हे 7 नंबरच्या बदलामध्ये सांगण्यात आलेलं आहे. लक्षात ठेवा, तुम्हाला eKYC केल्याच्यानंतर तुमच्या खात्यामध्ये पैसे हे जमा केले जाणार आहेत. हे छोटंसं पण महत्त्वपूर्ण अपडेट होतं. हे 12 बदल हे करण्यात आलेले आहेत. तुम्हाला हे बदल कसे वाटले हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ तुमच्या मित्रापर्यंत शेअर करायला विसरू नका. भेटूयात पुढील अपडेट, पुढील माहितीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.